आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
वडणगे गावामध्ये येणारे सर्व रोड पाणी आल्यामुळे बुधवार रात्रीपासून बंद. पूरग्रस्त सरकारी मदतीपासून वंचित, राज्य शासनाने तात्काळ मदत करावी. कोल्हापूर जिल्ह्याला गेली 8 ते 10 दिवस पावसाने झोडपून काढले आहे. अशा मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. पोवार, पाणंद, आंबेवाडी, चौदाळ मळा, शिये रोड हे सर्व रस्ते वडणगे गावामध्ये येतात. या सर्व रस्त्यावर पाणीच पाणी उभे राहिलेले आहे. दिनांक 26 पेक्षा 15 फुटाने पाणी जास्त वाढले आहे. नदीकडील ज्या घरांमध्ये पाणी शिरले आहे अशा पूरग्रस्तांना स्थानिक जय किसान क्रीडा मंडळ यांनी त्याची राहण्याची व जेवणाची व्यवस्था केलेली असून गावातील सर्व मंडळे व ग्रामस्थांकडून जेवणाची व जनावरांच्या चाऱ्याची सोय करण्यात आलेली आहे. राज्य सरकारने त्याची गंभीर दखल घेऊन जिल्हा प्रशासनास जाब विचारावा व जिल्हा प्रशासनाने या संदर्भात पूरग्रस्तांना कुठल्या प्रकारची मदत केली आहे व करीत आहेत याचा अहवाल शासनाने तात्काळ मागून घ्यावा व पूरग्रस्त लोकांना तात्काळ शासनाच्या वतीने मदत करण्यात यावी. संघर्षनायक न्यूजकरिता कोल्हापूरहून प्रतिनिधी भरत मांगलेकर. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.